रामे रामे. काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की. काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की.
काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की.
तुझे घोंगडे येकची चोख. उत्तरीय, शाल, शेला, उपरणे आणि इतर काही पांघरायची वस्त्र यांबद्दल आपण जाणून घेतलं. ही सगळी वस्त्र एक प्रकारे अभिजनांची चैन होती. सामान्य जनांना हा विलास परवडणारा नव्हता. सामाजिक दर्जातील अंतरामुळे ते शक्यही नव्हतं आणि आणखी महत्वाचं म्हणजे ती त्यांची गरजही नव्हती. संत नामदेवांचा एक अतिशय मार्मिक आणि सुरेख अभंग आहे पाटोळा. यामध्ये अभिजन आणि सामान्य जन यांच्या जीवनशैलीतील फरक किंवा प्राधान्यक्रम यात कसा फरक आहे हे खूप सुंदर पद्धतीने सांगितलं आहे. हे सांगणं अभावितपणे आलं आहे, कारण हे सांगणं हा काही या अभंगाचा हेतू नव्हे. वस्त्रांची तुलना नामदेवांनी इथे एक दृष्टांत म्हणून दिली आहे. पाटोळा तिमलारे, पाटोळा तिमलारे मजवरी घाली कांबळे. पाटोळा म्हणजे रेशमी वस्त्र. या अभंगात नामदेव म्हणतात, पाटोळा म्हणजे रेशमी वस्त्र पावसात भिजून जाईल, त्याचा मला काय उपयोग? मला पावसापासून रक्षण करण्यासाठी कांबळ किंवा घोंगडीच लागेल. यात पुढे म्हटलंय, झिरमिर झिरमिर रे, झिरमिर झिरमिर रे कैसा वर्षतो मेघू, जाळीचे घोंगडे बा मजवरी घाली सेवू. थोर संगीत अभ्यासक अशोक रानडे म्हणतात, मराठी भाषा ही खूप सूचक आणि मार्मिक आहे. घोंगडी, धाबळी किंवा कांबळी म्हटल्यानंतर एकच वस्त्र सुचवलं जात नाही. या प्रत्येक वस्त्राबरोबर एक वेगळा भावसमुद्र समोर येत राहतो.
हे किती महत्वाचं निरीक्षण आहे याचं प्रत्यंतर मला पदोपदी येत असतं. आणि याच कारणामुळे मी एखाद्या वस्त्राबद्दल माहिती देताना त्या वस्त्राचा उल्लेख मराठी साहित्यात कसा आलाय किंवा त्या वस्त्राने मराठी भाषेत काय भर घातली आहे हे मांडण्याचा प्रयत्न करत असतो. विविध वस्त्रोल्लेख आणि वस्त्र प्रतिमा जुन्या मराठी साहित्यात फक्त अलंकरण म्हणून येत नाहीत. त्या त्या वस्त्राच्या संदर्भामुळे साहित्यात नेमकी भावनिर्मिती होत असते. याचं रहस्य जनसामान्यात रुजलेली मराठी वस्त्र संस्कृती आणि मराठी भाषेतील मार्मिकता यात सामावलं आहे. संत नामदेवांनी म्हटल्याप्रमाणे रेशमी वस्त्राचा पाऊस पाणी किंवा ऊन यांपासून संरक्षणासाठी काहीच उपयोग नाही. त्यासाठी सामान्य जनांना घोंगडी, कांबळं किंवा पासोडी याचाच आधार होता. बहुजन मराठी माणसांचं हे वर्णन बरंच प्रातिनिधिक होतं. पायी वहाणा, हाती काठी, खांद्यावर घोंगडी. ही वस्त्र साधी, जाडी भरडी आणि कमी किमतीची असली तरी ही काही फक्त शोभेची वस्त्र नव्हती. बहुजनांना थंडी, ऊन, पाऊस यांपासून संरक्षणासाठी याचा वापर होत असे. गुराखी माणसाची काठी आणि कांबळे ही प्रतीकं असल्यासारखी आहे. गोकुळातील श्रीकृष्णाच्या वेशास काठी कांबळा म्हटलं जातं. संत एकनाथांनी असंच वर्णन केलंय. खांद्यावर घोंगडी, खांद्यावर घोंगडी, हातामध्ये काठी, चारीतसे धेनू सावळा जगजेठी. संत ज्ञानेश्वरांची तर घोंगडी ही अतिशय लाडकी प्रतिमा आहे. ज्ञानेश्वरांनी अनेक अभंगातून घोंगडी आणि चवाळे या प्रतिमा किंवा रूपक म्हणून वापरलेल्या आहेत. यापैकी बहुतेक अभंगांमध्ये शरीरासाठी म्हणून घोंगडी हे रूपक त्यांनी वापरलं आहे. कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगली रे. स्वगत सच्चिदानंदे मिळोनी शुद्ध सत्वगुण विणली रे, कानोबा तुझी घोंगडी चांगली. तसंच चवाळे ही प्रतिमा सुद्धा ज्ञानेश्वरांनी वापरली आहे. चवाळे म्हणजे लहान घोंगडी. चवाळ्याची सांगेन मातू, चवाळ्याची सांगेन मातू, चवाळे पांगुरे पंढरी नाथू. गोधने चारिता हरी पांगुरला, मज चवळ्याचा त्यागू पै दिधला. बाप रखुमा देवी वरू श्री गुरु राणा, चवाळे पांगुरवी निरंजना गे माये.
विविध लोककाव्यांमधून घोंगडीसाठी वापरलेले काही वेगळे शब्दही आपल्या समोर येतात. मामा घरी भाचा, मामा घरी भाचा, मामी टाकीती चवाळ, बाळराज माझा बसे आजीच्या जवळ. श्रावण बाळा तुझ्या खांद्यावर घोगी, श्रावण बाळा तुझ्या खांद्यावर घोगी, मात्या पित्यांची कावड तुझी रे बेला खाली उभी. लक्ष्मीबाई आली पांघरली घोंगरट, बंधवाची माझ्या पहा तुम्ही नांगरट. सामान्यांच्या पांघरण्याच्या वस्त्रांमध्ये घोंगडं हे सर्वात महत्वाचं वस्त्र आहे असं आपल्या लक्षात येतं. पांघरण्यासोबत अंथरण्यासाठी घोंगडीचा वापर होतो. हे मेंढीच्या लोकरीपासून विणलं जातं. घोंगडीशिवाय आणखीन काही लोकरीची वस्त्र असायची. लोकरीच्या वस्त्रांना ऊर्णा वस्त्र किंवा बनातही म्हटलं जातं. घुशा, बुर्णूस, पट्टू, धाबळी, फलानीन, कांबळीट ही काही ऊर्णा वस्त्रांची नावं आहेत. लोकरीला रोम असंही म्हटलं जायचं. रोमांबर म्हणजे लोकरीचं वस्त्र. एका कवितेत अशी ओळ येते, अतिसूक्ष्मे रोमांबर पाटाऊ पितांबरे. श्री चक्रधर स्वामींच्या वापरात असलेल्या रोमवस्त्रांची म्हणजे लोकरीच्या वस्त्रांची नावं एका प्रसाद सेवेत आली आहेत. आता रोमे आतू पांचवर्ण जाडी, सोरठी जाडी, चवरी, घोंगडे, सकलादेचे टोपरे हे मुख्य करुनी जेतुले या रोमासी संबंधू झाला. लोकरीच्या वस्त्रांमध्ये पट्टू हे सर्वात उंची वस्त्र समजलं जायचं. हे लालसर तपकिरी घोड्यासारख्या रंगाचं असायचं. या रंगास तेल्या बोर असं नाव आहे. धाबळ सुद्धा पांघरण्याचंच एक लोकरी वस्त्र होतं, यास लोई असं म्हटलं जायचं. हे नेहमी शुद्ध समजलं जात असल्यामुळे सोवळ्यातही वापरलं जात असे. कधीही न धुताही हे वस्त्र पवित्र आणि शुद्ध समजलं जातं. धाबळ ही घोंगडीपेक्षा वजनाला हलकी पण जास्त उबदार असायची. बुर्णूस हे मात्र एक विशिष्ट प्रकारचं वस्त्र असायचं. हे न विणलेलं वस्त्र होतं. बुर्णूस बनवताना पिंजलेल्या लोकरीला खळ लावत, नंतर ती लाटली जात असे आणि शेवटी तिच्यावर दाब दिला जात असे.
संत ज्ञानेश्वरांनी घोंगडी हे प्रतिमा घेऊन रचलेले अभंग आपण पाहिले. संत तुकारामही याबाबत मागे राहिले नाही. त्यांचेही घोंगडीची प्रतिमा वापरलेले अनेक अभंग आहेत. खेळो लागलो सूरकवडी, खेळो लागलो सूरकवडी, माझी घोंगडी हारपली. कानोबा तो मीच दिसे, लाविले पिसे सवंगडिया. तो बोलो मी उगाच बैसे, अनारिसे न दिसे. तुका म्हणे दिले सोंग, नेदी व्यंग जाऊ देऊ. लोकरीच्या दोन घोंगड्या लोकरीच्या दोन घोंगड्या एकत्र शिवल्या जातात तेव्हा त्यास कांबळी असं म्हटलं जातं. म्हणजेच कांबळी ही शिवून केलेली एक मोठी घोंगडी. ही सहसा काळीच असते, पण यात किमतीला महाग अशी पांढरी घोंगडी असते. सर्वात महाग घोंगडी ही मेंढीच्या पिल्लाच्या जावळापासून बनवली जाते. ही जावळाची घोंगडी सगळ्यात मऊ असते. ज्ञानेश्वरीमध्ये एक दृष्टांत देताना ज्ञानेश्वर म्हणतात, कैचा लोवे विण कांबळा, मातीये विण मोदळा, का जळे विण कल्लोळा होणे आहे. लोवे म्हणजे लोकर, म्हणजेच लोकरीशिवाय कांबळे शक्य आहे का, अशा अर्थाची ही ओवी आहे. आठ घोंगडे किंवा चार कांबळी असतील तर त्या गठ्ठ्याला बोद असं म्हणतात. जर दोन पट्ट्यांची लहान आणि चौरस घोंगडी असेल तर त्यास चवाळे म्हटलं जातं. ही जरा जाडी भरडी असते. याला लहान उणाख घोंगडी असं सुद्धा म्हटलं जातं. तसंच लहान एकेरी घोंगडीस झुगूर असंही म्हणतात. जुन्या एकेरी घोंगडीस पटकूर किंवा फटकूर किंवा कमळी असंही म्हटलं जातं. काळी कमळी गुंतून गुंथी अशी नवनाथ भक्तिसारामध्ये ओळ येते. टाकले पटकूर निजले बटकूर अशी एक तुच्छतादर्शक म्हणही आहे. घोंगडी कांबळे अंगावरून डोक्यावरून घेतले जाते. तसेच ते गळ्यातून आणि काखेखालून आणून तिची खोळ करूनही बांधली जाते. अशा नेसण्यास गळांगती असं म्हटलं जातं. घोंगडी किंवा कांबळी याच्या रुंदीच्या बाजून दुमडून एका बाजूस शिवले जाते. अशी खोळ किंवा कुंची बनवून याचा पावसापासून रक्षण करण्यासाठी वापर केला जातो. याला घोंगता किंवा घोंगड गुंची असं म्हणतात. सामान ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. या शब्दाचं घोनता असंही रूप लोकसाहित्यातून दिसून येतं.
जानपद ओव्यांमध्ये कृष्णलीलेवर आधारित ज्या ओव्या आहेत त्यातल्या एका ओवीमध्ये असा उल्लेख येतो, यसवदे बाई यसवदे बाई हरी तुझा ग नेणता, डोईवरी घोनता हिंड गवळणी भवता. लहान मुलांसाठी या घोनताची कुंची बनवली जाते, त्याला घोंगशी असं म्हणतात. या वस्त्रांचे इतरही उपयोग केले जातात. कांबळे किंवा घोंगडीवर मुरडून टाके घालून थैली बनवली जाते, त्यास गलंगती असं म्हटलं जातं. घोंगडे शुद्ध मानले गेल्यामुळे पूजेतही याचा वापर होतो. काही ठिकाणी तर चवळ्यावरच पूजा मांडली जाते. लोकरीच्या वस्त्रांच्या या सोवळेपणाबद्दल आणि याबाबतच्या सुती आणि लोकरीच्या वस्त्रांमधील भेदाभेदाबद्दल आगरकरांनी आक्षेप घेत यावर टीका करणारा एक लेखही लिहिला होता. घोंगडीचा आणखी मजेदार वापर होत असे, तो होता खास प्राणी माणसळवण्याच्या एका क्रियेत. म्हणजे एखादं जनावर माणसळवायचं असेल तर चार पाच माणसं साधारण पन्नास फुटांवरून घोंगडी पांघरून एकदम ओरडत येऊन जनावराच्या पायाजवळ पडून लोळत असत. या पद्धतीला चोर काठी असंही म्हटलं जाईल. या चोर काठीमध्ये घोंगडीचं विशेष महत्व होतं. कांबळे, घोंगडे या वस्त्रांच्या नावावरून, वापरावरून काही म्हणी आणि वाक्प्रचारांची भर मराठी भाषेत पडली आहे. उदाहरणार्थ, भिजत कांबळे जड होणे, याचा अर्थ एखाद्या संकटाची उपेक्षा केल्यानं ते जास्तच वाढत जातं किंवा एखादं काम लांबणीवर पडत जाणे. एखादी व्यक्ती मृत्यूशय्येवर असता तिला गादीवरून काढून घोंगड्यावर ठेवलं जातं, यावरून कांबळ्यावर काढणे असा वाक्प्रचार तयार झाला. याचा अर्थ शेवटची घटका येणं असा होतो. एखाद्याची दुर्दशा किंवा फजिती करणं याला एखाद्याचे घोंगडे करणे असं म्हटलं जातं. एखादं लचांड मागे लागणं याला घोंगडे गळ्यात पडणे आणि एखाद्याच्या गळ्यात घोंगड घालणे म्हणजे एखाद्याला काही उपद्रवकारक काम सांगणे. गरीबाचे गेले घोंगडे, गरीबाचे गेले घोंगडे, गरीब पडले उघडे, अशी एक म्हण आहे. एखाद्याला अपमानास्पद वागणूक देणं याला फेर घोंगडे करणे असं म्हणतात.
खंडेराय हे महाराष्ट्राचं कुलदैवत समजलं जातं. खंडेरायानं जेव्हा धनगर कन्या बानूसाठी धनगर वेश धारण केला त्या प्रसंगाचे आणि खंडेरायाचे वर्णन करताना लोकगीतातून अशी शब्दचित्र साकारली गेली आहे. तुझ्या खांद्यावर घोंगडी रे देव मल्हारी काना, तुझ्या डोक्याला पागोटी रे देव मल्हारी काना. या कवी व्यंकोना लिखित गद्य पद्य मिश्रित अशा भानसेचे वराड या कलाकृतीत खंडेरायाच्या दुसऱ्या लग्नाचं कथन आहे. यातही घोंगडीबाबत काही रोचक वर्णन आलंय. सख्यांनो कौलाच्या पेठेच्या हाटास जाऊ, सख्यांनो कौलाच्या पेठेच्या हाटास जाऊ, जाडी घोंगडी घेतली भानू दुकानी बैसली, पुढे घोंगडी टाकीली, देव येऊनी काय बोले बोली, घोंगडीचा मोल काय सव्वा लाख सोन टक्का, ऐसे घेणार गिराईक कोण, टिंबटिंबचा कानोबा, द्वारकेचा कृष्णनाथ, टिंबटिंबचा नरसिंह, चौथे तुम्ही आला हा. निरनिराळ्या देवांनी घोंगडीचं मोल लाखात केलं अशा अर्थाचा हा उल्लेख आहे. एक प्रकारे सामान्य शेतकरी आणि कामकरी यांच्यासाठी ही बहुउपयोगी आणि टिकाऊ घोंगडी लाख मोलाचीच होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात घोंगडी नजर करण्याचा रिवाज होता. अशी ही सर्वसामान्यांची घोंगडी विणली जाते सहसा धनगर समाजाकडून. धनगर समाजात प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. एक असतात जे नेहमी आपल्या मेंढ्यांसोबत फिरणारे भटके, यांना हटकर म्हटलं जातं, आणि दुसरे असतात खुटेगर. खुटा म्हणजे माग, ज्याच्या घरात खुटा म्हणजे हातमाग आहे ते खुटेगर. हे खुटेगर आपल्या हातमागावर घोंगडी विणतात. माणदेशी भागातही घोंगडी बऱ्याच प्रमाणात बनत असते. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील बलवडी या गावी घोंगडी विणण्याचं काम बऱ्याच घरातून चालत असे. कोरोना महामारीपूर्वी या गावातील पन्नास साठ घरांमधून चालणारं हे काम आज तीन घरांपर्यंत आलंय. या लेखासाठी माहिती घेण्यासाठी नुकतीच या गावी भेट दिली. या गावात आणि या भागात सणगर या समाजाचे लोक घोंगडी विणण्याचं परंपरागत काम करतात. या महामारीने मात्र त्यांच्या अस्तित्वास धोका निर्माण झालाय. ही सणगर मंडळी पिढ्यानपिढ्या घोंगडी बनवण्याच्या या कामात रत आहेत. हेच त्यांच्या उपजीविकेचं साधन आहे.
एक मोठी घोंगडी साधारण दीड हजार रुपयांना ते विकतात. एका महिन्यात साधारण बारा तेरा घोंगडी ते विणतात. त्यातून त्यांची प्राप्ती महिना जेमतेम सात ते आठ हजार रुपये होते. घोंगडीच्या निम्म्या आकाराचं चवाळही इथं बनवलं जातं. सहाशे रुपये त्याची किंमत आहे. घराच्या आधुनिक अंतर्गत सजावटीमध्येही हे चवाळ खूप शोभून दिसू शकतं. त्याशिवाय ही मंडळी जेन हा जाजमाचा एक प्रकार लोकरीमध्ये बनवतात. आधी सांगितलेल्या बुरनुसच्याच पद्धतीने जेन लोकरीला खळ लावून लाटून आणि नंतर दाब देऊन बनवल्या जातात. यावर रांगोळी काढल्यासारखी नक्षी असते. दिवाणखान्यात जाजम म्हणून किंवा झोपण्यासाठी याचा उत्तम वापर होतो. हे खूप उबदार आणि टिकाऊ असतं. याची किंमत नऊशे रुपये इतकी आहे. हे सांगण्याचा मुख्य उद्देश हा की आधुनिक सजावटीच्या घरांमध्येही या पारंपरिक कारागिरीचा आपण सुरेख वापर करू शकतो, तोही इतक्या कमी किमतीत. त्याशिवाय ही कौशल्य काही तग धरू शकणार नाही. यांना सध्याच्या काळात मोठा धोका निर्माण झाला आहे पानिपत इथल्या यंत्रांवर बनणाऱ्या भेसळयुक्त घोंगड्यांपासून. यात शुद्ध लोकर वापरली जात नाही, तर कृत्रिम धाग्यांचा वापर केला जातो. या दोन्ही गोष्टींमुळे हे स्वस्त विकले जातात. पण हे असंच चालत राहिलं तर आपल्या पारंपरिक घोंगड्यांचं निश्चितच पानिपत होईल. तरीही इतकी शतकं टिकून राहणं, तेही मूळ स्वरूपात, हे घोंगडी या वस्त्रालाच जमलं आहे. शेला किंवा इतर बहुमोल वस्त्र काळाच्या ओघात नष्ट झाली किंवा त्यातील कारागिरीचा दर्जा खालवला, पण घोंगडी मात्र जशीच्या तशी टिकून राहिली आहे. म्हणतात ना, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. तुझे घोंगडे येकचि चोख, तुझे घोंगडे येकचि चोख, दुजेपणाचं ओळख अमंगळ. दे धडूत न घोंगडे मोठे, दे धडूत न घोंगडे मोठे, खिरपटे जळो देवा. रखुमा देवी वरू उदार झाला, धडवता केला ज्ञान देवो.
कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा.